Kala Darpan News.
संघर्ष ग्रुप व संघर्ष महिला बचत गट यांच्या वतीने दुर्गामाता दौडीच्या ऐतिहासिक वातावरणात स्वागत. हुपरी येथील शिवाजीनगरमधील संघर्ष ग्रुप व संघर्ष महिला बचत गट, छत्रपती शिवाजीनगर, हुपरी यांच्या वतीने दुर्गामाता दौडीचे मोठ्या उत्साहात व ऐतिहासिक वातावरणात दुर्गामाता दौडीचे स्वागत करण्यात आले. शिवप्रतिष्ठान हुपरी यांच्या वतीने दरवर्षी दुर्गामाता दौडीचे आयोजन करण्यात येत असते. तसेच दररोज वेगवेगळ्या भागातून दौड ही निघत असते. आज दौडीचे मार्ग छत्रपती शिवाजीनगर भूमी ही वसाहतीमधून होता. दौडीच्या स्वागतासाठी घरोघरी रांगोळी, फुले व ऐतिहासिक वातावरण निर्मिती गल्लीतील सर्व नागरिकांनी केली होती. यावेळी मोठ्या संख्येने महिलाही सहभागी झाल्या होत्या. घरातील प्रत्येक आबाल वृद्धांनी या दौडीच्या स्वागतासाठी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला होता.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 96735 06555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 0231 2540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.